तसं तुम्ही लोक आहेत. आता ते बाबांनी सांगितलं की अरे बापा, मूल मूल बाळ बाळ, माझं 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 कबाड वज असं करत बसता तुम्ही. अरे भले माणसं हो, ज्या टायमाला तुमची निवृत्ती अवस्था आली, जेव्हा तुम्हाला आता अठ्ठावन्न मध्ये आहे सरकारी निवृत्ती, त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा त्या प्रपंचामध्ये लुडबुड लुडबुड करता. आणि ते पोरग देऊ लागलं दोन पायल्या तर मग त्यांना एकच पायली घ्या, हीच म्हणते मदत, पोरग द्यायला तयार असते. अशी आपली अवस्था आहे दान धर्माविषयी बी आणि अनुसरणाविषयी बी. मी याच्यासाठी सांगायलो, मुद्दा पुढे घेतलेला आहे द्रौपदीचा, तिकडेच चाललो मी, परंतु तुम्हाला पहिले सांगायला लागलो, अरे बापा त्याग कसा करायचा असतो आणि त्याग केल्याशिवाय तुम्हाला ईश्वर होत नाही. लक्षात ठेवा की सर्व काही मुलाबाळाकडे द्या सोपून आणि आपला देवदेव करा, ईश्वराचं चिंतन करा. आणि मुलाला मन मूल पायली देत असेल तर त्या मुलाला मन दोन पायल्या दे, चांगलं व्यवस्थित देवधर्म कर. अशी आपण पहिले मुलांना संस्कार घडवावे आणि संस्कार घडवून आपण सर्व त्याग करणे. ज्या टायमाला महाभारत झालं आणि महाभारत झाल्यानंतर किती दिवस राज्य केलं पांडवांनी? साठ वर्षे. किती वर्ष? साठ वर्षे हस्तिनापूरचा राजा म्हणून युधिष्ठिर राहिला. आणि नंतर स्वामी श्रीकृष्ण महाराज विजय करायचे, त्या टायमाला अर्जुन जातो आणि अर्जुनाला स्वामी अधिकरण करतात, त्यांना ज्ञान करतात. अरे बाबा आता बस झालं, तुम्ही आता राजाचा त्याग करा आणि हिमालय पर्वतामध्ये जा आणि माझं चिंतन करा, तेव्हा मी तुम्हाला प्राप्त होतो, नाही तर याच्यामध्ये प्राप्त होत नाही. म्हणून पहिले इथं तुम्ही प्रॅक्टिस करा, इथं तुम्ही सराव करा आणि मग तुम्ही जसं द्रौपदीला आणि पाची पांडवाला, पाच मिनिटात होते, पाची पांडवाला ज्या टायमाला श्रीकृष्ण महाराजांनी हिमालयामध्ये घरादाराचा राजाचा त्याग करून तुम्ही ईश्वर चिंतन करा म्हणून ते निघतात, त्या टायमाला अशा बर्फाळ प्रदेशामध्ये द्रौपदी पडते. द्रौपदी पडल्यानंतर तिला पडताळण्यासाठी धर्मराज अर्जुनाला पाठवतात. मग अर्जुन यायला दिसला तिला की ती काय करते, आपला पदर असते ते तोंडावर टाकते. कोण? त्या टायमाला अर्जुन काय म्हणतो, द्रौपदीला धर्मे पाठविला असे, धर्मे आला असे. त्या टायमाला द्रौपदी आपल्या तोंडावरचा बुरखा काढते आणि अर्जुनाला नमस्कार करते. आणि अर्जुन म्हणतो, द्रौपदी तुला ईश्वर आठवायला का? श्रीकृष्ण आठवत आठवत देह त्याग कर. एकच शब्द गीतेमध्ये विचारला श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाने, देवा तू कशानं मला प्राप्त होतोस? त्या टायमाला श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये म्हणतात, अंत अंत कालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवर. ज्या टायमाला तू मरायला लागला ना त्या टायमाला माझं चिंतन करत करत जो जाईल तो त्या गतीला प्राप्त होईल, म्हणजे मला प्राप्त होईल. आलं का लक्षात? यांती देवव्रता देवान पितृन यांती पितृव्रता भूतानी यांती भूतेजा यांती मध्या जिनोपिमाम. तुम्ही देवतांची भक्ती उपासना करसाल तर देवलोकाला प्राप्त होसाल. पितृंची जर भक्ती करसाल तर ते पितृलोकाला पावन होसाल. भूतांची भक्ती करसाल हा तर भूतलोकाला प्राप्त होसाल. आणि माझी जर भक्ती करत करत तुम्ही जर देह त्याग केला तर मला प्राप्त होसाल, असं स्वामी सांगतात. म्हणून द्रौपदी म्हणते, हो मी श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराजांचं नाम घेत त्यांची मूर्ती आठवत आठवत मी देह सोडत आहे. अशा प्रकारे ज्या टायमाला आपण त्याग करू त्या टायमाला परमेश्वर आपल्याला प्राप्त होते. श्री चक्रधर स्वामींनी काय केलं? तत्वज्ञान तुम्हाला सांगितलं, परंतु त्यांनीही राज्याचा त्याग केला. भरवस नगरीचे राज्य, गुजरातचे राज्य कोण होते? हरिपाल देव म्हणजे श्री चक्रधर स्वामी. इकडचे महाराष्ट्रांचे राज्य कोणते होते त्या टायमाला? महादेव राय. आणि गुजरातचे राज्य, गुजरात मधले राज्य भरवसला राजधानी होती, तिथं विशाल देवाचा पुत्र हरिपाल देव. एवढा राज्याचा त्याग करून परमेश्वर महाराष्ट्रामध्ये आले. गुजरात देशमा लिये अवतार, ते गुजराती लोक म्हणतात गुजरात देशमा लिये अवतार, ज्ञान देणे प्रभू आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये आले, गुजरातमध्ये राजाचा त्याग करून महाराष्ट्रामध्ये येऊन श्री चक्रधर प्रभू महाराजांनी आपल्याला ज्ञान केलं, आपल्याला ज्ञान केलं. आणि तेवढा त्याग परमेश्वराने केला. आणि परमेश्वर म्हणतात तुम्ही त्याग करा, आणि त्याग केल्याशिवाय परमेश्वर प्राप्त होत नाही, हे ध्यानात ठेवा. आता हे सर्वेच मला इकडून तिकडून म्हणायलेत की आता बस करा, बस करा. तर असे सर्वांचे म्हणजे लाडके असलेले साडेगावकर साहेब, सरपंच, उपसरपंच, तसेच हे सर्व स्टेजवरचे आणि संपूर्ण तुम्ही सर्वांनी आणि आपले चांगलं उत्कृष्ट असं स्टेज संचलन केलेलं आहे आपल्या कृष्णमुनी वायंदेशकर यांनी. छान छान मध्यंतरी त्यांनी सांगितलं व्यवस्थित, आता ते परिपूर्ण होत आहेत. अशा प्रकारे सर्वांचा म्हणजे सर्वांनी मी जे सांगितलं तुम्ही आता आपल्या कृतीत उतरावं आणि तुमच्याकडून असा परमेश्वर हमेशा धर्मकार्य करून घ्यावं, तुमच्याकडून स्मरण व्हावं, देवधर्म व्हावं. दररोज निदान कितीतरी स्मरण झालं पाहिजे. आपलं नियम धरा, नियम धरल्याशिवाय होत नाही. माझ्या पंचवीस गाठ्या झाल्याच पाहिजे, एका एखाद्या तर असे शंभर गाठी झालीच पाहिजे. दहा हजार स्मरण, शंभर गाठी म्हणजे दहा हजार, एक लक्ष स्मरण असं माझं झालंच पाहिजे. असं तुम्ही बांधून घ्या, आपल्याला दिनचर्येमध्ये बांधून घ्या आणि तुम्हाला असा.